पण एखादी घटना घडली म्हणजे एकदम बिहारपेक्षा याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा वाईट आहे असं म्हणण्याचं मला वाटतं कारण नहीं। नहीं। अब आती कड़क शब्दा मदे है। ना नाही मुख्यमंत्री मोदींनी या बाबतीमध्ये अतिशय कडक शब्दामध्ये उत्तरही दिलेलं आहे आणि अधिकाऱ्यांनासुद्धा त्या संदर्भात सांगितले कोणाची हयगई करायची नाही तुमचं जळगाव जिल्ह्यामध्ये आगमन होतं आहे संपूर्ण तयारी पूर्ण साली आपण पाहणी केली काय चालली परमपूज्य धीरेंद्रकृष्ण शास्त्रीजी बागेश्वरधाम सरकार यांची हनुमान कथा या ठिकाणी आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये त्या धुरखेडा गावामध्ये होते आहे त्याचा सर्वांना आम्हाला अतिशय आनंद आहे आमच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा क्षण असेल इथे पाहणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो जवळपास शंभरच्या वर एकरमध्ये जवळ सव्वाशे एकर जागेमध्ये या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत गावकऱ्यांमध्ये खूप मोठा उत्साह आहे विशेष करून तरुणांमध्ये उत्साह आहे हनुमान कथा ते या ठिकाणी सांगणार आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की त्याची तयारी पूर्ण तुम्हीकडे आलेली आहे पण खूप मोठी गर्दी जवळपास तीन चार लाख लोक जवळपास पाच लाखाच्या भाविक या ठिकाणी या कार्यक्रमाला ही कथा ऐकण्यासाठी या ठिकाणी येतील कारण बागेश्वरराव सरकार यांचं नाव त्यांचं नावलौकिक त्यांच्या मुखातून प्रत्यक्ष ही कथा ऐकणं अकरा सर्वांसाठी एक भाग्याचा क्षण असतो आणि म्हणून मला असं वाटतं की खूप मोठी गर्दी या ठिकाणी येणार आहे त्याचं सर्व नियोजन गावकऱ्यांनी जर केलं जाईल त्यावर प्रशासनाने सुद्धा पोलीस प्रशासन असेल महसूल यंत्रणा असेल आरोग्य यंत्रणा असेल स्वच्छता विभाग असेल सर्वांनीच असे या ठिकाणी शा, अतिशय शा, सुंदर असं केलेलं आहे अडचण निर्माण होऊ नये या साठी नेमका कसा प्रयत्न असतात निश्चित पोलिसांची माझी काली चर्चा झाली एस पीड सोबत येत आता कलेक्टर पण आहेत त्यांचे सगळे अधिकारी आहेत त्या बाबतीमध्ये आम्ही सगळी चर्चा करून काय मार्ग कसा करता येईल सगळा विचार केलेला आहे रेल्वे गेट दिवसभरात ते बापडे <coughs> रेल्वे गेट पन्नास साठ ते वेळा बंद झाल्याचं सांगण्याचं रोज बंद होतो आहे अशा परिस्थितीमध्ये ट्रॅफिकचा मोठा अडथळा होऊ शकतो रेल्वेगेटसुद्धा आहे पाळू आलो आठ दहा किलोमीटरचा हा रस्ता आहे सगळीकडनं हायवेवरून तो या ठिकाणी येतो आहे सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार केलेला आहे पण थोडं अडचण ट्राफिकची होईल असं आम्हालाही वाटतं आहे अधिकाऱ्यांनाही वाटतं आहे पण आता शेवटी भाविक आहेत लोकं पायी येतील काही करून येतील निश्चित येणं जाण्यासाठी आम्ही वे केलेला आहे रस्ता सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत पण थोडं ट्राफिकची अडचण होईल असं वाटतं आहे पण त्यातून आम्ही निश्चित मार्ग करू व्हॉलंटियर्स आहेत पोलीस आहेत स्वयंसेवक आहेत हे सर्व या ठिकाणी काळजी घेतील हो संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आका लवकरच तुरुंगात जावा असं सुरेश दत्त म्हटलेले सुरेश दत्तकरी म्हणत आहेत हाऊसमध्ये पण त्यांनी एवढं स्ट्रॉंग मांडलेलं आहे तर तिथे काही नवीन सांगायचा विषय नाही आहे आणि खरं आहे ज्या पद्धतीने ती हत्या झालेली आहे ज्या पद्धतीने तो खून झालेला निगृण हे बघून कोणालाही वाटेल की करणारा जो कोणी असेल तो आतमध्ये गेलाच पाहिजे त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे त्याला शिक्षा झाली पाहिजे एक घरचा आहेर दिला आहे त्यांनी की महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा वाईट झाली असं ते म्हटलं तर हे त्यांचं मत असू शकेल आता त्यांच्या भागामध्ये बीडला घटना घडली आहे पण एखादी घटना घडली म्हणजे एकदम बिहारपेक्षा आणि याच्यापेक्षा वाईट आहे असं म्हणण्याचं मला वाटतं कारण नाही मुख्यमंत्री मोदयांनी या बाबतीमध्ये अतिशय कडक शब्दामध्ये उत्तरही दिलेलं आहे आणि अधिकाऱ्यांनासुद्धा त्या संदर्भात सांगितलं कोणाची हयगई करायची नाही जो कोणी दोषी असेल तो किती मोठा असेल त्याला आठ टाका हे त्यांनी सांगितलेलं आहे नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्ते केस पाहायला मिळते आहे दादा भुसे पण इच्छुक आहेत आपण पण इच्छुक आहोत काय सांगा नाही मी कुठे इच्छुक आहे तुम्ही नाही मी जळगावसाठी पण नाही आपण पण दावा केलाय ना पक्ष मुख्यमंत्री ज्या ठिकाणी मला देतील त्या ठिकाणी मी कुठे मी मी म्हटलं का मला मला नाशिकला व्हायचं आहे का जळगावला व्हायचं आहे म्हणून मी कुठेच म्हटलेलं नाही काल म्हटलं जळगावला नाही मी म्हटलं नाही तुम्हीच बळजवारी तुम्ही होणार का होणार का म्हटलं दिलं तर होईल नाही दिलं तुम्ही इच्छुक नाही आहे आग्रह नाही आहे माझा कुठेच जिथे देतील त्या ठिकाणी तसेच तर आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे बारा वर्षांनी तो या ठिकाणी तो आणि योगायोग असा आहे की पुन्हा आपलं सरकार या ठिकाणी आलं आणि मी मंत्री झालो गेल्या वेळी आपण सुंदर असं नियोजन म्हणजे अगदी दुष्टरागावी असं नियोजन आपण कुंभमेळ्याचं केलेलं होतं त्याची चर्चा थेट साता समुद्र सा अमेरिकेपर्यंत झालेली होती आम्ही तिथे जाऊन आलो होतो आणि मला वाटतं यावेळेला सुंदर असं नियोजन आम्ही या ठिकाणी करू गेल्याच वेळी आपलं सरकार असताना कुंभमेळा मंत्री म्हणून माझी घोषणा या ठिकाणी केली होती या वेळेला मला वाटतं ती होईल त्यामुळेच नाशिकचा पालकमंत्री म्हणून आपलं नाव चर्चेत झालं तर चांगलं आहे भाऊ तानाजी सावंत यांच्या धर दिया उसका भला नहीं दिया उसका भी भला असा का भाऊ तानाजी सावंत यांच्या घटनांना जिमे ठार मारण्याची धमकी आली आहे तुमचा संतोष देशमुख करू असं आज्ञा त्यांनी धमकी दिली नाही मला या सरोवर कुठली माहिती नाहीये कोण काय म्हणालं काय नाही हो धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांची एकत्र जमीन असल्याचे कागदपत्र अंजली दमाने यांनी ट्विट केले आहे ते दिसत आहेत तर दिसत आहेत दरी सुरेशधरी डब्ल्यू वाटर जीतेन आवडे म्हणले पण अंजली आहेत आहे ज्या असेल ते व्यवहार तर असतील ना ते काही नाकारता येणार नाहीत आणि धनंजय मुंडेने सांगितलेलं आहे की हो माझे मतदारसंघातले आहोत आम्ही आमचे संबंध आहेत मी तर संबंध हे त्यांनी मान्य केलेलं आहे मला वाटतं पालकमंत्री पद कधी जाहीर होतील लवकरात लवकर होतील <laughs>